आमदार जयकुमार गोरेंनी पाणी प्रश्नावर केली खुली चर्चा. औंध येथे पाणी संघर्ष समितीनं केलं पाणी पे चर्चा कार्यक्रमाचं आयोजन. औंधसहित वंचित 20 गावांसाठी येत्या 3 वर्षात हक्काचं पाणी मिळवून देणार असल्याचं ठोस आश्वासन आमदार जयकुमार गोरेंनी औंध येथील शेतकरी मेळाव्यात बोलताना जनतेला दिलं. कणेर धरणातून पाणी उचलण्याची ही उपसा जलसिंचन योजना मागील अनेक वर्षापासून रखडलेली आहे. या वंचित गावांना पाणी मिळावं याबाबत शेतकरी व सामाजिक संस्था आदींनी आजवर अनेक आंदोलनं केली. आता या योजनेच्या पाठपुराव्यासाठी पाणी संघर्ष समिती स्थापन झाली आहे. या समितीच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आंदोलनाला पत्रकार बंधूंनी जोमाने साथ दिल्याने खऱ्या अर्थाने योजनेला मोठी गती मिळाली. या योजनेसाठी भरीव निधींची गरज आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खऱ्या अर्थाने या योजनेसाठी विशेष लक्ष देऊन मान्यता दिली. सर्व त्रुटी दूर झाल्यावर ही योजना पूर्ण क्षमतेने कार्यान्वित होईल यासाठी काही अवधी लागणार असून येत्या 3 वर्षात ही योजना पूर्ण होऊन औंधसह वंचित 20 गावांना हक्काचं पाणी मिळेल, असा विश्वास आमदार जयकुमार गोरे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना दिला. औंध तालुका खटाव येथे पाणी संघर्ष समितीच्या वतीने औंध सहित वंचित 20 गावांची पाणी परिषद अर्थात पाणी पे चर्चा या विषयावर 20 गावच्या शेतकरी व जनतेच्या उपस्थितीत आयोजित मेळाव्यात आमदार गोरे बोलत होते. यावेळी परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी आमदार गोरे यांना पाणी प्रश्नावर विविध प्रश्न विचारले. सर्वांसाठी खुल्या मैदानात चर्चा आयोजित केल्याने आमदार गोरेंनी सर्व जनतेसमोर उत्तरे देऊन शेतकऱ्यांच्या योजनेबाबत असलेला संभ्रम दूर करण्याचा यशस्वी प्रयत्न केला. काही अपवाद वगळता अनेकांना या योजनेची परिपूर्ण माहिती नसल्याने प्रश्नसुद्धा नीट विचारता आले नाहीत. आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर कोणतीही राजकीय चर्चा न करता फक्त पाण्यावर चर्चा करण्यात आली. येथील जनतेला विश्वस्त करण्यात आमदार गोरे मात्र यशस्वी ठरले. माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळेगावकरांनी त्यांचा पाणी संघर्ष चळवळीचा उजाळा देत आमदार गोरेंचं या भागाला पाणी देऊ शकतात असं सुतोवाच केलं. पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष पैलवान संतोष मांडवे, उपाध्यक्ष धनाजी आंबले मेजर यांनी प्रास्ताविकात मनोगत व्यक्त केले. या पाणी परिषदेत सोमनाथ भोसले, वर्धन ॲग्रोचे संचालक विक्रमबाबा कदम, धनंजय चव्हाण, विशाल बागल, काका बनसोडे, वडूजचे सर्व भाजप नगरसेवक विक्रम रोमन, राजाबापू देशमुख, नवलशेठ थोरात, हनुमंतराव चव्हाण, वसंत पवार, सूर्यभान जाधव, तानाजी देशमुख, चंद्रकांत पवार, सागर जगदाळे, लालासाहेब माने, बाळू ताटे, सत्यवान पाटोळे, हनुमंतराव पवार, अनिल दुर्गाळे, प्रदीप गुजर, नितीन जाधव, निखिल राजपूत, रवींद्र शिंदे, सचिन सूर्यवंशी, डॉक्टर विवेक देशमुख, अलीम मोदी, तानाजी देशमुख, भरतशेठ जाधव, बाळासाहेब झेंडे, संदीप गुरव, औंधसह 20 गावचे नागरिक व पत्रकार बांधव उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, Satara.
खास करून पाणी संघर्ष समितीला मी मनापासून धन्यवाद देईन की आपण ह्या चर्चा या ठिकाणी आयोजित केली आणि ज्या चर्चा, ज्या अडचणी, जे शंका कुशंका होत्या त्याच्यावर चर्चा झाली. पुन्हा एकदा मी सांगतो, संघर्ष समितीनं संघर्ष योग्य दिशेनं करावा. जे कोण आंदोलन करतात त्यांचंही आंदोलन योग्य दिशेनं असावं, राजकीय नसावं. जे कोणी प्रश्न विचारतात त्यांनाही माझी विनंती आहे, पटलं तर मत द्या, नाही तर देऊ नका, परंतु पाणी ह्या प्रश्नावर राजकीय चर्चा होऊ नये. आज अनेकांनी प्रश्न विचारले, माझ्या व्हॉट्सअपलाही आले, त्याच्यातही अनेक राजकीय प्रश्न होते. मग याचा अधिकार आहे का, त्याचा अधिकार तुम्हाला आहे का, याचे विषय होते. मी त्यांना सांगतो की मला काय अधिकार आहे, काय नाही अधिकार, हे विचारायचा अधिकार ज्या लोकांनी मला मत दिलंय त्यांना आहे, ज्यांनी माझ्या विरोधात काम केलं त्यांना नाही. पण एकदा मी आमदार झाल्यावर, ऐका, मी प्रत्येकाचा आमदार आहे, त्यामुळे प्रत्येकाचा माझा अधिकार आहे, त्यामुळे त्याच्याबद्दलही माझी कुठली शंका नाही. मी सगळ्याच्या प्रश्नाला बांधील आहे. आणि एवढंच जाताना सांगतो की 3 वर्षात या औंधला जयकुमार गोरे पाणी देणार, या 20च्या 20 गावांना पाणी देणार, हा शब्द जयकुमार गोरे देतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.